श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नमस्कार नमस्कार कृष्णा दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. एक नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक नंबर लाईक केले, धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो झाले जेवण, जेवण झालेले आहे. तुमचं झाले का जेवण? तुमचं झाले का जेवण? सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो तुमचे ओके ओके, तुमचेही झाले जेवण. ओके.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओही बघा. व्हिडिओ कसे वाटले तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हॅलो, हाय, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. पुणेकर आहोत, सध्या कर्नाटकहून बोलत आहे. पुणेकर आहोत, सध्या कर्नाटकहून बोलत आहे. जॉबसाठी कर्नाटकला आहे. मिस्टर जॉब करतात तिकडे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. जेवण झाले का सर्वांचं? आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात व्हिडिओ जाऊन बघा कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक डन. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. जेवण झाले का आम्ही पुणेकर? जेवण झाले का? गजानन दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. ओके ओके, मीटिंगमध्ये आहे. ओके, जेवण नाही झालं म्हणजे? जेवण नाही हो झाले जेवण. चालते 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 चालते. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गावडे दादा नमस्कार. रामकृष्ण हरी गावडे दादा, स्वागत आहे तुमचे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे, लाईक डन करा. स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कॉमेडी असतात. जेवण झाले का ताई? हो हो, जेवण झालेले आहे. जेवण झालेले आहे दादा. तुमचे झाले का जेवण? जेवण झालेले आहे. हो हो, जेवण झालेले आहे. तुमचे झाले का? जेवायला काय आज मेनू जास्त काही नव्हते. डब्यावर जे मुलींना आणि त्यांना जे बनवलं होतं दाजींना, दोडक्याची भाजी होते, तीच भाजी माझ्यासाठी ठेवली होती. दोडक्याची भाजी बनवली होती सकाळी, तीच भाजी होती. मला उपवास आहे. हो हो, तुम्हाला उपवास आहे, तुम्ही कालच सांगितलं होतं. सॉरी सॉरी दादा, लक्षात नाही राहिलं. तुम्हाला श्रावण महिना चालू आहे, पूर्ण श्रावण महिना पकडतात तुम्ही, बोलत होते कालच. आहे ते. हो हो, असेल ते खायचं असतं. आणि एकटीसाठी काय बनवायचं? मग रोज उपवास करता काय? मी नाही, आपले तुमच्यावरचे कॉमेंट्स आहे गावडे दादा, त्यांचे रोजचे उपवास असतात. श्रावण महिन्याचा उपवास आहे त्यांचा, पूर्ण श्रावण महिना उपवास आहे. तुमच्यासाठी बनवा. हो हो, तुमच्यासाठी बनवू या, आल्यानंतर नक्कीच बनवू. आता एकटे असते म्हणून नाही बनवलं, कुणी असल्यानंतर बनवावंच लागतं ना.
तुम्ही आल्यावरही नक्की बनवू. सकाळी सून चहावर घेतला नाही. हो का? चहा पण नाही घेतलाय का? का दादा, चहा वगैरे घ्यायचा ना. चहा दूध घ्यायचं ना, फळं वगैरे खायचे ना. फळं दुरून दुरून पाहू नका. म्हणजे कळलं नाही, दुरून दुरून काय पाहू नका, कळलं नाही. तायडे नमस्ते नमस्ते. राजशेखर दादा नमस्ते, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. मी आलो. हो हो, लाईक डन के साथ. धन्यवाद धन्यवाद. लाईक डन के साथ आले, धन्यवाद. हा तर दाजी कसे आहे? मस्त आहे. आणि 2 दिवस झाले कामावरही जातात. 2 दिवस झाले कामावरही जातात. दोन राणी. हो हो, ते बाय गेल्यात गेल्यात शाळेमध्ये गेल्यात ते. शाळेमध्ये गेल्या. ताई तू कुठे राहते? मी कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून बोलत आहे. पुणेकर आहोत. मिस्टर जॉबसाठी कर्नाटकला आहे. दाजी कुठे गेले आहे? ड्युटीवर गेलेत ते, कामावर गेलेत. कामावर गेलेत. छानच आहे तुम्ही. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार ताई. सुरेश जाधव. हो सुरेश जाधव, सुरेश जाधव, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. सुरेश जाधव पाटील धन्यवाद, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. विजय दादा स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. राजशेखर दादा जेवण झाले का? कॉमेंटेड असतात व्हिडिओ, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. ओके ओके, करूया करूया. पण आता झालेलं आहे माझं जेवण दुपारचं.
बाय ताई, नंतर बोलू. ओके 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 कृष्ण दादा, नक्की बोलू. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आमच्यासोबत जेव की. ओके ओके, चालतंय चालतंय, जेवूया. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी असतात. कुठं भेटणार? या कर्नाटकला या, कर्नाटकला या. भेटायचं असेल तर कर्नाटकला यावं लागेल. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी असतात. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? सुरेश दादा, जेवण झाले का तुमचं? गेलेत का तुम्ही? सुरेश जाधव. नमस्कार राकेश दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Like done. धन्यवाद धन्यवाद. मी हसतो तुम्ही हसा. हो हो, तुम्ही हसता आम्ही पण हसणारच. तुम्ही हसता आम्ही पण हसणारच.
राकेश दादा, जेवण झाले का? तुमचं जेवण होत 1 वाजताच होतं वाटतं ना? अजय भाऊ नमस्कार. अजय भाऊ मीटिंगमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहे. त्यांनी 2-3 कॉमेंट्स गेले आणि गेले. देवदास भाऊ रामकृष्ण म्हणत आहे देवीदास दादा तुम्हाला. ते गेले का माहीत नाही, बरेच वेळ झालेले आले होते. वेळगावमध्ये भेटायला आलो. हो का? चालतंय चालतंय, यावं मग. ताई व्हिडिओ खूप छान, धन्यवाद दादा. कल्प दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कल्प दादा, जेवण झाले का? जेवण झाले का? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर आपल्या जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा. हो झाले, ओके ओके. आमचेही झाले, माझंही झाले. हाय हाय लक्ष्मण दादा, हाय. बाय सर्वांना. मी हसतो, तुम्ही पण हसा. हसायलाच पाहिजे. हो हो, तुम्ही हसता, आम्ही पण हसायलाच पाहिजे. नक्की नक्की. लाईक डन, धन्यवाद. कल्लप्प दादा नमस्कार, धन्यवाद. सगळे झाले, तुमचे झाले जेवण? हो हो, सगळ्यांचे जेवण झालेले आहे. 1 वाजून गेल्यानंतर सर्वांचे जेवण झालेले आहे. टाइम माझा आज नाही. ओके ओके दादा, चालते चालते, काही प्रॉब्लेम नाही. आले 2-3 कॉमेंट्स केला तेच भरपूर झालं. सपोर्ट करतात, धन्यवाद. धन्यवाद राकेश दादा. बाय ताई, उद्या भेटू. Okay okay bye. Okay okay, उद्या भेटूया. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
उद्या जेवायला येणार आहे. ओके ओके, चालतंय चालतंय. काय मेनू बनवून ठेवायचा तेही सांगा. काय मेनू बनवून ठेवायचा तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत, कॉमेंट्सही नाही करत, लाईव्हला लाईकही नाही करत. चला तर मग बाय सर्वांना. बाय सर्वांना. लाईव्हला लाईक नाही करत, कॉमेंट्स नाही करत.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून बघताय. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय सर्वांना.